खूप काम केलं रात्री यांनी, मुंबईवरून प्लेअर मागवले. टीम रेडी झाली, टीम रेडी.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सारंग आलेले आहेत बॅटिंगला आणि अंपायर नाचतात बघा. आता काय होतं, एक बॉल सहा रन होईल की नाही मित्रांनो. मी Jayant Sarang आपल्या एक्सप्लोरिंग जयंतच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज मी कालच संध्याकाळी गावी आलो, सात वाजता, आम्हाला सात वाजले संध्याकाळी. तर आता आमचे जिल्हास्तरीय Sarangwadi Champion Trophy आम्ही जे अरेंज करून अरेंज केली आहे, तर त्याचं नाव दिलं Sarangwadi Champion Trophy. तर आता खूप सारे टीम म्हणजे जिल्हास्तरीय म्हणजे वेगवेगळ्या गावातले, वेगळ्या आपल्या कोकणातलेच टीम. आता आज आठ टीम आहेत आणि उद्या गावी समाजाचे म्हणजे आमच्या समाजाचे टीम आहेत आठ टीम. तर आता मॅच चालू होतील आता थोड्या वेळाने, तर तुम्हाला दाखवतो, बघत राहा तुम्ही, एन्जॉय करा. हा वरेरी मार्ग आहे, वरेरी मार्ग दाभोळ तिटाला हा रोड जातो आणि हा जातो रोड तो टेंबोली आमच्या माझ्या गावात जातो वाडीमध्ये. इथे खाली लिहिलेलं आहे मैदानाकडे जाण्यासाठी Sarangwadi Champion Trophy दोन हजार चोवीस मैदानाकडे असा रोड आहे. बघा गाड्या लागलेल्या आहेत आमच्या आणि तिकडे ते मैदान आहे, दिसणार नाही पुढे, आता जाईन मी दाखवेन तुम्हाला मैदान कसं सजवलं आहे वगैरे, काय स्टेज कसं बांधलं ते बघा.
सामना सुरू होणार आहे.
चिनू, ए चिनू आलेत, एक दोनच संघ आलेत, कारण की तिकडे एक दिसतो संघ आणि एक त्या साईडला कुठे एक संघ आणि एक आमचा संघ आहे. पण आज आमचे मॅच नसणार. नमस्कार बोला. आता जितू जुवाटकर, सॉरी
जे आलेले टीम आहेत त्याच्या कॅप्टननी स्टेजजवळ संपर्क साधावा.
ट्रॉफी बघा,
जे आलेले टीमचे कॅप्टन आहेत त्यांनी स्टेजजवळ येऊन संपर्क साधावा आणि आपली टीमची नोंदणी करून घ्यावी.
इथे प्राईज आणि ट्रॉफी ठेवलेले आहेत. ओके, हे बघ खायला बिला ठेवलं वाटतं सगळं.
यांच्या स्मरणार्थ सौ मिताली मकरंद सारंग द्वितीय पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार व चषक गोपाळ पांडुरंग सारंग व रमेश सारंग यांच्याकडून आलेले आहे.
कुल अनाउन्समेंट आपलं करत आहे
तरी मंडळातर्फे त्यांचे हार्दिक आभार.
अजू सारंग. ससू हाय
शंकाधारी भानू सारंग यांच्याकडून तसेच चतुर्थ पारितोषिक चषक कैलासवासी स्नेहलता सुदाम सारंग असे मी त्यांचे.
मुकुल मुकुल सारंग अनाउन्समेंट करतोय. रम रम्या का बघा हे कोण इले नाही, वेगळे म्हणलं. दत्ता का, ओ दत्ता का मुळं मुळं बसलेत काय लिखील कपिल नाही विठ्ठल काका आमचा चिनू.
Hello guys, welcome to my channel.
हे सगळी वादळ आलं तू.
तसेच आपल्या मुंबई गाबीट समाज.
आवटळ आली वावटळ. I P L music ठेवली. होय मुकुल, हो खूप काम केलं रात्री यांनी. अजून कोण होतं तुमच्यासोबत? चिन्मय कुबल ना? हो मुकुल सर
काहीतरीच होणार रे.
मुंबईवरून प्लेअर मागवले.
बघतील.
बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला पिचची माहिती देतो, बॉल कसा येणार आणि बॅटिंग म्हणजे बॅट्समॅनला काय करायचं ते सगळं सांगतो मी. पिच तर ड्राय आहे आणि वेदर आपलं सनी वेदर आहे, पूर्ण हॉट वेदर आहे. अशा वाफा मारतात ना, काय बोलणार ते. हे बघा पिच पण असं आहे ना, ड्राय पिच म्हणजे बॉल अनिबनी म्हणजे कसा पण बाउन्स होऊ शकतो आणि बॅट्समॅनला जरा ते सामावून खेळायला लागेल. आणि रन्स तर कमी होतील बहुतेक तरी असं वाटतं मला, डाऊट आहे. कारण की पिच पण असं आहे ना, आता आदित्य दाखवतो बॅटी, असं दाखवतो आहे बॅटीने टोकून, पण ते बॅ असं कसं अदड आबडधोबड जे पिच असतं ना तसं आहे, म्हणजे बॉल उडून येणार, मध्येच बाउन्स पण होईल, मध्येच खाली पण मिळेल, म्हणजे असं खालच्या अंतराला पण येईल, थोडासा जरा हे होईल बाउन्स. आले दोन टीमच आलेत. एक काय टीमचं नाव काय आधी?
हन जय हनुमान आणि आपली टेंबोलीची जय भवानी सारंगवाडी.
हां, टेंबवली साहेब, जय भवानी साहेब. चला तर मॅचमध्येच आपण मॅच बघा, मॅचचा आनंद घ्या. आपली टीम रेडी झाली आहे, टीम रेडी झाली, टीम रेडी झाली.
सर्व खेळाडूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे या मंडळाला सुद्धा माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक दोन रोशन सारंग
आणि आता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होत आहे, तर सर्व आलेल्या सर्व भाविकांना, जमलेल्या प्रेक्षकांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बॉल घेऊन प्लेअर बघा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
रम्या काय ना खेळायला?
करण्याचा निर्णय घेतलाय. निर्धारित चार ओव्हरची लढत असेल.
तू खेळतोय? नाही खेळत.
बॅटिंगसाठी सज्ज असेल जंबवली टीम.
मग मुंबईचे प्लेअर डायरेक्ट उद्या उतरणार. आवले जय हनुमान टेंबोलीने टॉस जिंकलेला आहे आणि बॉलिंग घेतलेली आहे. बॅट्समन कोण गेलेत? विठ्ठल काका आणि सुशांत म्हणून आवडत नाही, कोण आहे बॅट्समन? विठ्ठल काका आणि सुशांत आहे, जो राजूच्या इकडे राहतो. आणि मुकुल सारंग अंपायरिंग करतायत. आणि आता बघूया बॉलिंग त्यांची चालू होईल आता थोड्या वेळातच.
थोडासा डीप मध्ये कव्हरला एक क्षेत्ररक्षक पाहायला भेटतोय.
अंपायर
मिडऑफला एक क्षेत्ररक्षक तैनात आहे. Long on long off, cow corner, mid wicket, extra cover point, deep point क्षेत्ररक्षण बनवलं गेलंय.
Mukul Sarang तिकडून आवाज येतोय, umpiring करत आहे. किती चवळून करतोय रे.
जय भवानी टेंबुलकर गोलंदाजी मार्कवर. जय हनुमान गाडीवाडी टीमच्या माध्यमातून स्पर्धेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिली लढत, पहिला चेंडू विठ्ठल कोसमसाठी.
कमेंट्री चालू आहे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया मित्रांनो. स्पर्धेला सुरुवात झाली आहे. जय हनुमान टेंबवली टेंबुलकर पहिला चेंडू विठ्ठलसाठी.
विठ्ठल काका ऑन स्ट्राईक आणि बॉलिंग करत आहे जय हनुमान टेंबोलीमधला बॉलर.
चांगला चेंडू, थोडेसे शफल झाले बॅकफुटला, परत मात्र पुन्हा एका गेलंय.
अरे डॉट, परत डॉट, परत सेकंड आला, शॉट दिलाय, शॉट दिलाय आणि सिक्स.
मोठा फटका प्रहार केला लॉंग ऑफच्या टोकावरून हवाई सफर नव्या कोऱ्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला षटकार ठोकलाय.
एक नंबर
टीमची धावसंख्या सात धावा. बॅटच्या रडारमध्ये अचूक टप्पा टायमिंग साधलाय विठ्ठल कोसमच्या नावावरती.
सिक्स मारलेला विठ्ठल काकाने, एक नंबर. परत फर्स्ट
प्रशांत गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा चांगला चेंडू हलक्या हाताने स्टीअर केला.
आला,
पाहायचा एक डीप मध्ये क्षेत्ररक्षक येईपर्यंत विठ्ठल कोसम माघारी परतावं लागेल. डेंजर झोनला दिसला होता विठ्ठल कोसम आणि यावर मात्र बाद होतोय, धावचीत होतोय.
दुसरा रन उगाच गेला रे. एकच रन बस होता ना, लेट हे झाला ना, बॉल लगेच थ्रो केला त्याने.
डीप मधून चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं जय हनुमान गाबीवाडी टीमच्या माध्यमातून, परंतु एक मोठा बॅटर इथे Vitthal Kosam back to pavilion.
विठ्ठल काका आउट झाला.
टीमला बसलेला पहिला
सचिन कोसम बॅटिंगला आलेले आहेत, बघूया काय करतात.
चांगला चेंडू कॅच असेल इथे आणि यावर मात्र संकेतला माघारी परतावं लागेल.
दिला कॅच, सचिन आउट झाला. आणि विकेट किपरकडे कॅच गेलेली आहे.
लेफ्ट हँड बॅटर बॅटची कडा घेतली चेंडूने आणि यष्टी रक्षकने ते अप्रतिम झेल पकडलाय.
बघितलं ना, बॉल उडून बाउन्स होऊन येतो डायरेक्ट.
संकेत कोसम शून्य या धावसंख्येवरती बाद होतोय.
आता प्रीतम सारंग आपली बॅटिंग करणार, ससू उर्फ ससू.
टीमला बसलेला दुसरा आदरा. टीमची धावसंख्या दोन ला आठ अशी परत बाद झाल्यानंतर या ठिकाणी संकेत चौथ्या चेंडूवरती बाद झालाय. टीमची धावसंख्या दोन ला आठ. नवीन बॅटर मैदानात नितीन पोसे.
नितीन पोसे आलेले आहेत.
चांगला चेंडू हलक्या हाताने स्टीअर केलाय. पाहायचंय क्षेत्ररक्षक यष्टी रक्षक आहे तिथे.
जुवटकर बॅटिंग आला, डॉट बॉल.
चांगला चेंडू स्विंग इन मिस, टप्पा पडल्यानंतर की परंतु आज चांगली गोलंदाजी करावी लागेल.
प्रीतम सारंग आले.
मोठा फटका प्रहार केलाय.
ससू आला आपला
लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे. क्षेत्ररक्षक येतो चेंडूचा कारू.
आणि कॅच घेतलेली आहे.
पहिल्या चेंडूवरती सफलता पाहायला भेटतोय मनोज कोकमच्या गोलंदाजीवरती.
नितीन पोसेची कॅच गेलेली आहे
Nitin Pose back to pavilion.
आणि आउट झाला.
टीमला बसलेला तिसरा हादरा. टीमची धावसंख्या तीन गडी बाद नऊ धावा.
स्ट्रेट सिक्स जात होता पण फायनली कॅच घेतलेली आहे.
ओव्हर क्रमांक
इथं बॅटिंगला आले दत्ता काका. आला दत्ता बसवला पहिला बॉल.
मोठं नाव आमच्या गाबी समाजातील. चांगला चेंडू हलक्या हाताने स्टीअर केलाय. तोपर्यंत एक धाव यष्टीरक्षकाच्या मागे चांगलं क्षेत्ररक्षण होते.
मस्त थर्डमॅनला कट मस्त मारले.
एकच धाव ऍड केली जाईल. टीमची धावसंख्या दुहेरी आकड्यात. टीमची धावसंख्या दहा. एका बाजूने चांगली बॅटिंग करतोय. चांगला चेंडू परंतु इथे टप्पा पडल्यानंतर बाहेर कुडाळच्या गोलंदाजी मार्कवर हर्ष.
आला
चांगला चेंडू बॅकफुटला जाऊन खेळायचा होता परंतु मिडल स्टिक वरून हा चेंडू थेट यष्टीरक्षकाच्या हातामध्ये.
अरे यार,
पुन्हा एकदा अलाउंड the carpet चेंडू जमिनीलगत जातोय.
स्ट्रेट फिल्डिंग केलेली आहे.
लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक येतोय, चेंडूची परती करेल.
एक रन घेतलेला आहे.
तोपर्यंत गोलंदाजी करतोय मनोज कोकम. मोठा फटका कव्हरला दिशा दिली आहे.
आला दत्ता काकाने बाउंड्री दिलेली आहे आणि बाउंड्री गेलेली नाही, अडवला बॉल.
नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय. चेंडूच्या मागे क्षेत्ररक्षक. टीम मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण झालंय.
मस्त मस्त फिल्डिंग.
एक धाव कंप्लीट केली आहे. दुसरी धाव वेगाने घेतली जाते. तोपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जाते.
दोन रन काढले, फोर गेला नाही, क्लिअरने अडवला.
दोन ओव्हरचा खेळ संपला आणि दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची वळवलंय अक्षय गाडीने. पुन्हा एकदा कडा घेऊन थर्ड स्लिपला चेंडू जातो. यष्टीरक्षकाच्या मागे क्षेत्ररक्षण होईपर्यंत स्ट्रायकिंग एंडला बॅटर तयार. चांगला चेंडू स्विंग इन miss.
ओ dot ball, well ball, well ball.
चांगली बॅटिंग केली आहे त्याने सुद्धा. कव्हरला एक मोठा फटका लगावला होता या अगोदर, पुन्हा एकदा तशाच पद्धतीचा चेंडू निर्धाव अक्षयच्या माध्यमातून. पुन्हा एकदा बॅटर सफल झाला.
ओ डॉट बॉल,
परत पुन्हा एकदा फुलर लेनचा चेंडू इथे मात्र दत्ता कोकम सारख्या या खेळाडूला अक्षय गाडी सजवलं गेलंय.
मस्त बॉलिंग करतो.
पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न इथे
एक नंबर बॉल. लास्ट ओव्हर पहिल्या इनिंगची.
फुलर लेनचा चेंडू इथे हर्ष बीट झालाय.
काय करतोय आता? डायरेक्ट बॉल होता,
त्रिपाशी
आयला विकेटच पडली. आता कोण आलं? जितू जुवाटकर. हिटर आले, हिटर.
विरोधात जितू. चांगला चेंडू अर्थात स्किल केल्या पाहिजे.
हो, एक नंबर प्लेस, वेल प्लेस.
एकच धाव लावून the carpet चेंडू तोपर्यंत एक धाव राऊंड विकेट मारा पुन्हा एकदा दत्तासाठी.
चला, दत्ता का ऑन स्ट्राईक आणि हा मारलेला आहे आणि हा गेला
दत्ता पुन्हा एकदा काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून जाईल का? यस, इथे काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून हवाई सफर करतो.
फोर फोर रन्स.
आमचे संयोजक आहेत त्या ठिकाणी चौकार घोषित करताय.
चार ना, चार वाटतं, चार धावा गेले.
चार धावा दत्ता भोसलेच्या. त्यांना माहिती आहे शेवटची ओव्हर आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा फुलर काऊ कॉर्नरच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतोय.
हा फोर रन्स बसलेला आहे आणि हा परत मारला आणि हा बाहेर नाही.
आता मात्र डीप मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण झालंय, अप्रतिम झेल पकडला गेलाय आणि यावर मात्र दत्ता भोसलेची वादळी खेळी संपुष्टात येते.
अरे एक नंबर कॅच गेलेली आहे फायनली. दुसऱ्यांदा फायनली त्याने ट्राय केली कॅच आणि दत्ता आउट झालेले आहेत.
टीमला बसलेला पाचवा आदरा. टीमची धावसंख्या पाच ला एकवीस.
वेल बॅटिंग
नवीन बॅटर
आदित्य सारंग आलेले आहेत बॅटिंगला आणि अंपायर नाचतात बघा.
जातो
चला, Aditya on strike and
Aditya swing in miss slower पद्धती. भूषण पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, मात्र चार ओव्हरचा खेळ संपलाय आणि चार ओव्हरच्या समाज गड्यांच्या मोबदल्यात एकवीस धावा बनवल्या आहेत.
अरे बघ जरा बॉल बघून मार. फायनली फर्स्ट इनिंग संपलेली आहे.
विजयासाठी बावीस धावांची आवश्यकता असेल.
आता आमची बॉलिंग असणार टेंबोली सारंगवाडी लोकांची.
येणारे चेंडू असेल आपल्याकडे चोवीस.
चालले चालले, आता सेकंड इनिंग चालू होईल. आमची आता बॉलिंग आहे. बॅट्समन दोन बॅट्समन जय मन जय हनुमान टेंबोली गाडीवाडी त्यांचे दोन बॅट्समन जात आहेत पिचवर. फिल्डिंग नितीन भोसे फिल्डिंग लावत आहे आणि आपले रोशन सारंग यांनी बॅटिंग नाही केली तरी फिल्डिंगला जात आहेत. मोठी गोष्ट आहे फिल्डिंग करायची म्हणजे, ते पण चपला घालून. रोशन आहेत रमा का
आकाश गाडी दिसेल जय हनुमान गाडीवाडी टीम कडून आकाश गाडी आणि रोशन गायकवाड हे दोन बॅटर सध्या मैदानात दाखल झालाय.
रमा का आपला बॉलिंग करत आहे. रमा का आपला बॉलिंग करत आहे आणि हा पेटकावला आहे डायरेक्ट राजाच्या out out of out of stadium भाई. डायरेक्ट राजा तर स्टेडियमच्या बाहेर होता.
रमेश सारंग गोलंदाजी मार्कवर. येणारे चेंडू असेल आपल्याकडे चोवीस आणि या चोवीस चेंडूला बॅटर तयार.
रमा सेकंड बॉलिंग आणि हा पेटकावला आहे थोडासा एज कट आणि दोन रन घेतलेले आहेत फायनली.
पहिला चेंडू फाईन लेगला दिशा दिली आहे. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू चेंडू क्षेत्ररक्षण दोन चेंडूच्या मागे धावताय तोपर्यंत दोन धावा कंप्लीट होते.
सर आपले एकटे इथे उभे आहेत कारण की इथे कोण मारत नाही, सगळे लेग साईडला शॉट मारतात.
टीमचं खातं खोललं गेलंय जय हनुमान गाडीवाडी टीमच्या माध्यमातून. संख्या दोन विजय बावीस धावांचा पाठलाग करतोय.
बस परत थर्ड बॉल
पुन्हा एकदा शफल झाला. आता मात्र फाईन लेगला मोठा फटका प्रहार केलाय.
आणि परत मारला आणि हा आधी त्याच्या डोक्यावरून गेलेला आहे आणि फोर रन्स.
नो मॅन्स लँड कडून चेंडू सीमारेषा पलीकडे जातोय. फाईन लेगला हा ठोकलाय आकाश गाडीने. टीमची धावसंख्या सहा धावा.
चला दुसरा चौका आणि सहा आणि चार दहा आणि बारा रन, बारा रन, तीन बॉलमध्ये बारा रन आणि direct six out of stadium.
थोडासा शॉर्ट पिच डिलिव्हरी आणि त्यामुळे की काय बॅटर शफल झाला आणि फाईन लेगला एक मोठा फटका कॉर्नर आणि मधोमध षटकार ठोकलाय. Batting केली. टीमची धावसंख्या वाढते.
मग ते सिक्सच बसणार पाहिजेत, चार रन पाहिजेत फक्त टीमला.
विरोधात इथे रोशन गायकवाड स्ट्रायकिंग एंडला. Swing in miss leg stick pitch केली आहे तोपर्यंत पंच दोन्ही हात समांतर करतायत.
आणि wide वाईड
हा वाईट घोषित आहे. मनगटामध्ये भरपूर ताकद आहे रोशनच्या.
बघूया आता फिनिश करतो का.
हा फुलर लेगचा चेंडू स्क्वेअर लेगला दिशा दिली आहे.
आणि हा चौकार गेलेला आहे फायनली सिक्स, फोर रन्स.
पाहायचं सीमारेषा पलीकडे जातोय की काय आणि विजयी चौकार मारतोय.
मुकुल सारंग दाखवत आहे फोर रन्स आणि जिंकलेली आहे जय हनुमान टेंबवली गाडीवाडी जिंकलेली आहे.
विजयी होतोय पहिल्या सामन्यामध्ये जय हनुमान गाडीवाडी हा संघ. वेल प्लेड.
नाश्ता काय?
सन्माननीय भाई गाडी यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
डोसा.
मी आमच्या सारंगवाडी चॅम्पियन ट्रॉफीच्या वतीने त्यांचं सन्माननीय विलाजी पराडकर यांना विनंती करतोय.
वेल फिल्डिंग. अरे पाडलं नाही, अरे पडला रे.
पडेलकर
हा कोण
ते गंगवा आणि हे दोन बाजून वाजवणारे टाकदीना दिन.
खेळत नाही काय नाही, आणि ट्रॉफीवर फोटो काढायला पाहिजे. नुसतं खेळणार नाही काय नाही आणि ट्रॉफीवर फोटो काढा.
काय धरले मी.
काय करतायत रे मंडळी? मॅच झाल्यावर काय बसलेत गप्पा मारतात. सचिन कोसम आणि मस्त लावलेत. आता टीम आहे ती जय हनुमान गाडीवाडी टेंबवली. मगाशी अशी स्टाईल मॅच होती, आता जी आहे ती मेन जी सारंगवाडी चॅम्पियन ट्रॉफीची पहिली फर्स्ट मॅच चालू होणार आता. त्यातला पंचशील देवगडने टॉस जिंकलेला आहे आणि बॉलिंग घेतलेली आहे. आणि जय हनुमानची बॅटिंग आहे, दोन बॅट्समन चालले आहेत. आणि मगाच अंपायर सेमच आहे, मुकुल सारंग. आणि लाईन लायनिंग जे बाउंड्रीच्या बाहेर आपले मंडळी बसलेले आहेत. ते सार्थक सारंग आहे, रोशन सारंग, त्या साईडला हर्ष जुवाटकर आहे, निखिल सारंग बसलेले आहेत तिकडे, तिकडे राजा सारंग वगैरे आहेत. सगळीकडे लायनिंगच्या इथे सगळेजण बसलेले आहेत. आणि ते आपले कमेंटेटर वगैरे आहेत. तर आता मॅच कधी चालू होते बघूया.
दीपेश दुरे राहुल क्रिकेट मारा करतोय आणि त्याच्या विरोधात इथे स्ट्रायकिंग एंडला पहिला चेंडू रोशन गायकवाड खेळण्यासाठी सज्ज असतो.
मॅचला फायनली सुरुवात होत आहे आणि पंचशील देवगडचा रोशन गायकवाड बॉलिंग करत आहे.
जय हनुमान घाटीवाडी विरुद्ध पंचशील देवगड, निर्धारित पाच चेंडूची लढत. पहिला चेंडू हलक्या हाताने स्क्वेअर केलाय. नो मॅन्स लँड मध्ये लॉंग ऑफला चेंडू जातोय, तोपर्यंत एक धाव ऍड केली जाते. तितक्याच
फर्स्ट एकच रन झालेला आहे पहिल्या बॉलला.
क्षेत्ररक्षक इथे दिला आणि त्याच्या विरोधात इथे गोलंदाजी करतोय दीपेश. चांगला चेंडू खोदून काढलाय आणि मध्ये चांगले क्षेत्ररक्षण होतं की तोपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत.
फॉल मारलेला आहे, तर बघूया. दोन रन दोन रन केलेले आहेत.
टीमची धावसंख्या दोन जिंकलाय, पहिल्यांदा फिटिंग करतोय.
सही.
मात्र मोठा फटका स्ट्रेट राहिला. लॉंग ऑफ लॉंग ऑनच्या मधोमध भरधाव सीमारेषा पलीकडे चौकार जातोय योगेश रोशन गायकवाडचा विचार केला तर तो एका धावेवरती खेळतोय, चांगली बॅटिंग करतायत दोन्ही बॅटर इथे तितक्या ताकदीने गोल प्लेट केलं जातोय.
फोर रन्स. आपले प्रीतम सारंग पाण्याची सेवा करत आहेत. सही आहे, चांगली गोष्ट आहे. आता रनआउटची आवश्यकता आहे की नाही?
क्षेत्ररक्षण डीप मध्ये येईपर्यंत दोन धावा इथे सहजरित्या पूर्ण केली.
नाही, दोन रन झालेले आहेत.
खेळतोय दीपेश दुरीचा शेवटचा चेंडू. पुन्हा एकदा मोठा फटका प्रहार केला, चौकार सीमारेषा पलीकडे षटकार जातोय योगेश कोकणच्या.
दिलाय दिलाय मोठा फटका आणि ही सिक्स सिक्स गेलेला आहे. फायनली कॅप्टन बॉलिंगला आलेला आहे.
बॅट मधून हा धावा जय हनुमान सारखी टीमचा एक चौकार एक षटकार. योगेश इनला रोशन गायकवाड एका धावेवरती खेळतोय. चांगला चेंडू स्विंग इन मिस काय टीमची धावसंख्या पंधरा धावा.
ओ डॉट रे.
पुन्हा एकदा चांगला चेंडू टप्पा फसलाय तिथे, परंतु नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतो.
आणि ही कॅच जाते की नाही माहित नाही.
एक धाव कंप्लीट केली जाते, वेगाने दुसरी धाव घेतली जाते.
फिल्डिंग फिल्डिंग दोन रन दोन रन दोन रन दोन रन. अरे
क्षेत्ररक्षण मिस झाले, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु बॅकअप चांगला आहे.
चल
पण गाडीवर टीम कडून खेळताना रिव्हर्स अटेम्प्ट करायचा होता, परंतु टप्पा पडल्यानंतर पायथे पकडून ठेवलंय आतापर्यंत.
ओ रिव्हर्स स्वीप नाही बसला.
पुन्हा एकदा आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न, धावा बॅटर तयार. स्विंग इन मिस, पुन्हा एकदा टप्पा पडल्यानंतर किंचितसा बाउन्स झाला, लेग करून चेंडू जातोय, तो खेळतोय तोच बॅटर इथे योगेश. मात्र चांगला चेंडू स्विंग इन मिस, टप्पा पडल्यानंतर धावा दोन ओव्हरचा खेळ संपलाय.
चला तिसरी ओव्हर
शाहीद गोलंदाजी मार्कवर, चांगला चेंडू स्विंग इन मिस, पुन्हा एकदा बॅटर थोडासा झाला खेळाडू विरुद्ध जय हनुमान घाडीवाडी या टीममध्ये.
आणि प्लेस नाईस यॉर्कर.
पुन्हा एकदा चांगला चेंडू आडव्या बॅटने मार.
कडक रे, एक नंबर बॉल रे.
तीन पहिल्या ओव्हरमध्ये पंधरा धावा, नंतर दुसऱ्या ओव्हरमध्ये अभि देवगडकरने चांगली गोलंदाजी करून गेला, फक्त तीन धावा त्याने खर्च केल्या आहेत.
चला आपल्याला पाण्यासोबत वडापावची पण सोय केलेली आहे प्रीतम सारंगने. हे बघा चाललेत ते प्रत्येकाला द्यायला.
आता मात्र ओव्हर क्रमांक तीन सध्या प्रगतीपथावरती आहे.
आणि थंडाची पण सोय आहे.
शाहिदने अनुभवी बॅटर, चांगला चेंडू फिरून काढलाय, पाहिजे स्क्वेअर चेंडू जातोय, यष्टी रक्षक जातोय, चेंडूचा ताबा मिळवतोय तोपर्यंत दुसरी धाव वेगाने घेतली जाते.
अरे नाईस यॉर्कर, कडक. वेल बॉल वेल बॉल आणि दुसरा रन घेताना अरे वाचला वाचला.
एकदा
चौथी बॉलिंग करायला परत कॅप्टन आलेला आहे आणि रनआउट परत मिस झालेला आहे.
चांगला चेंडू इथे मात्र धावचीचा धोका असेल, धाव केली जाते, फिल्डिंग खराब आहे, यष्टीरक्षक मिस झाला तोपर्यंत तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल, धावचीचा धोका असेल, रोशनला माघारी परतावं लागेल.
ओव्हर थ्रो ओव्हर थ्रो आणि तिसरा धावा घ्यायला गेला आणि आऊट झाला.
इथे रोशन गायक केलाय पाहिजे, स्वतः तीन क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येत आहेत, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव वेगाने घेतली जाते, पाहिजे तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल, परंतु अक्षय गाडी नकार देतोय.
आणि हा बॉल टाकलेला आणि कॅचसाठी बॉल आहे. हाय कॅच नाही. ग्राउंडमध्ये हे दगडी बिगडी असल्यावर गडगे बिडगे असल्यामुळे खाली पण लक्ष द्यायला लागतो.
दोन धावा इथे कंप्लीट केल्या जातील. मारतो राऊंड विकेट मारा करतोय. स्विंग इन miss, काय गोलंदाजी केली आहे, टप्पा पडल्यानंतर मिडल सी करून हा चेंडू बाहेर काढलाय.
ओ dot ball, well ball.
हे कौशल्य आहे, ही कला आहे, कटरचा वापर इथे पाहायला भेटला.
गोल्डनचा बॉल नाहीच मारणार.
बॅटर इथे योगेश कोकम दोन षटकार त्याने घेतले.
हो स्लो बॉल,
पुन्हा एकदा बॅटची कडा घेऊन चेंडू यष्टी रक्षकाच्या मागे जातोय, तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न इथे क्षेत्ररक्षण होईपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत.
एज कट आणि दुसरा धाव घेतलेला आहे. काय मारू येत नाही मेले.
कंप्लीट केली जाते या टीमला आतापर्यंत दोन गडी गमावले आहेत, रोशन गायकवाड आणि अक्षय गाडी.
चला आता भेटूया सेकंड इनिंगमध्ये. फिल्डिंगला आलेले आहे देवगड टेंबोली खाडीवाडी जय Hanuman
या Sarangwadi Champions Trophy दोन हजार चोवीस हे दुसरं पर्व आणि या दुसऱ्या पर्वातील आजची आजच्या दिवसातील पहिला सामना दुसरा सामना करीत असताना दुसरा सामना दोन बाजूच्या मध्ये ही लढत पाहायला भेटते.
देवगड टेंबोली खाडीवाडी. आणि प्रसाद सारंग आणि चिनू चिन्मय कुबल आलेले आहेत.
एका बाजूला आहे
एकच दिलं जरा.
चिन्मय कुबल
देवगडच्या घाटीवाडीचा संघ, तर दुसऱ्या बाजूला
अर्धा अर्धा
आम्हाला अर्धा अर्धा दिला.
देवगड
पण आतमध्ये हाफ पॅन्ट घातली.
स्टार्ट झालेली आहे.
आणि याच गोलंदाजाचा समाचार घेण्यासाठी देखील अभि देवगडकर सज्ज झालाय. पहिला चेंडू फुलटॉस चेंडू, त्या चेंडूला फक्त दुसरं दिले एकेरी धाव कंप्लीट.
हो मस्त प्लेस रे, जबरदस्त.
चित्त्याच्या पहिले दोन धावा देखील कंप्लीट केल्या जाणार का?
दोन धावा कंप्लीट.
उत्तर आहे हे दोन. पहिला चेंडू मात्र गोलंदाज सज्ज होतोय अक्षय गाडी.
जितूच वॉटर घेऊन आलेत पाणी आता. मगाशी प्रीतम सारंग फिरत होते.
चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल.
लाईन मन सगळं देखरेख जितूच वाटतं.
आणि मग हो
हो आता मात्र
चांगला टप्पा राखला गेलाय अक्षय गाडीच्या
बॉल पण चांगला टाकला आता मस्त एकदम
म्हणजे बाजूला जे फिल्डर त्यांची ते सेवा करतात.
माध्यमातून. चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी केली.
बॉल टाकलाय. हा बघा बघा, हो नाईस कट.
फलंदाज आहे या चेंडूवरती फक्त
बघा दोन रन होतील वाटतं.
केला गेला.
आणि हा लेफ्टी बॅट्समन बॉल आता लेग साईडला देणार.
हो, चांगला चेंडू, चेंडू करण्याचा प्रयत्न, अपील पण आणि मध्ये पाहिलं गेलं केलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली, चेंडू सुटला गेलाय आणि फलंदाजाची खेळी इथे मात्र समाप्त केली जाते.
ओ बॉल रे बॉल बॉल. आणि अपील करतात कॅचसाठी, वाटत नाही कॅचला कट लागले. आणि कॅच घेतलेली आहे प्रशांत टेंबुलकरने कॅच घेतलेली आहे.
सूरज सारखा एक मोठा मासा इथे मात्र पडायला लागलाय.
मगाशी नाव होतं पिंगवाडीचं, ते घेत होते ना ते
अक्षय गाडी पहिलं षटक
ऑस्कर
बॉलिंग.
या चेंडूवरती नक्कीच मोठा घेण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक
अरे आणि ही कॅच उडाली आहे, कॅच उडाली, कॅच उडाली आणि बॉलर कॅच घेणार, घेतली विकेट फायनली.
फलंदाजांना माघारी परतवला जातोय. पंचशील पाहिलं गेला तर बॅक टू सापडलाय दोन Wicket back to back
काळी बॅट वापरून काय झालंच नाही. जा आता राजू सारंग आले, राजू सारंग.
कुठे
करून देणारं षटक राहिलं अक्षय याचं.
चला
त्यांना मला नेटवर्क नाही इथे.
ओ शॉट शॉट आणि फिल्डिंग, वेल फिल्डिंग आणि थ्रो दोन रन,
या चेंडूवरती जोरदार प्रहार केलाय, बॅक टू बॅक. हो हो, इथे मात्र तीन धाव जोडलाय अभि देवगडकर याला. या चेंडूवरती फलंदाजाची खेळी
हे काय
चार रन वाचवले, चार रन वाचवले.
कोणता तास करायला लागण्याची चांगली संधी होती, पण आज बरोबर थोडंसं
मस्त फिल्डिंग आहे.
हा, ते आम्ही थांबत थांबत आलो ना.
चांगलं अडचणीत आलंय तारणारची.
चला कॅप्टनने परत शॉट मारलेला आहे
हो हो, चांगला चेंडू टाकला. या चेंडूवरती फलंदाजाला एक धाव तर कंप्लीट, दुहेरी धावेचा प्रयत्न चित्त्याचा, पहिल्या
आणि
घरी जायचं आता.
दोन धावा देखील कंप्लीट करायचे.
दोन रन कंप्लीट केलेले आहेत.
गोलंदाजी मार्कवर अक्षय घाडी. हॅट्रिक चेंडू घेण्याचा प्रयत्न केला पहिल्या चेंडूवरती अचीव झालाय.
ओ बोल्ड आणि कॅप्टन आउट झालेले आहेत फायनली पंचशील देवगडचे.
इथे मात्र अभि देवगडकर याची खेळी समाप्त केली जाते. स्पर्धेच्या डिस्ट्रॉय केलं जाते. या स्पर्धेमधील पहिली हॅट्रिक देखील केली अक्षय गाडी याच्या नावावरती जाते.
जय हनुमान टेंबोली घाडीवाडी एन्जॉय करत आहेत विकेट गेली म्हणून, काय माहिती हा.
ही पहिली हॅट्रिक अक्षय गाडीसाठी जरा टाळ्या होऊन जाऊ देत. अप्रतिम गोलंदाजी केली.
आणि बॅट्समन चाललेत आपले पंचशील.
गोलंदाजीमध्ये पाहायला मिळतंय आणि आज आत्मविश्वासाने बागा पूर्णपणे घेतलाय तो म्हणजेच चांगली गोलंदाजी पाहिली जाते अक्षय गाडीच्या माध्यमातून.
बॉलरने मगाच्या बॉलला हॅट्रिक घेतलेली आहे. मागच्या बॉलला त्याचे दोन विकेट लागोपाठ झाले होते,
परंतु पंचशील देवगड हा देखील चेंडू मैदानामध्ये आहे.
त्यामुळे आताच्या पहिल्या बॉलला त्याने विकेट घेतली,
मार मारायला हा संघ देखील तयार नाही आहे. पहिल्या चेंडूवरती अभि देवगडकरची खेळी मात्र समाप्त केली.
त्यामुळे हॅट्रिक झाली.
मॅच मध्ये तारीख लावली लागेल यासाठी ते मात्र चांगल्या प्रकारे सजवण्याचा प्रयत्न झालाय.
बॉलिंग रे. आणि हा कॅच घेणार की नाही माहीत नाही, बॉलर कॅच गेले, अरे सोडले कॅच, राहून दे, उलटी कॅच होती त्यामुळे समजू शकतो, प्रयत्न चांगला केला.
स्वतः अक्षय गाडी झेल खाली आलाय, परंतु हा झेल भूमीला दान दिला जातोय. प्रयत्न चांगले होते, परंतु प्रयत्नांना यशाची जोड इथे मात्र मिळाली नाहीये. धावसंख्या दुहेरी अंकावर.
Well fielding,
दादा कुठे गेला?
त्या दोन धावांना थोडंसं असं धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे गेल्या अक्षय गाडीच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी राहिली आहे.
well try, well try, well try. त्याचं अभिनंदन करत आहेत सगळे त्यांचे प्लेअर टीमचे. अक्षयचं हॅट्रिक घेतली, बॉलिंग चांगली केली म्हणून.
आणि या मॅच मध्ये जर पाहिलं गेलं तर पूर्णपणे वर्चस्व निर्माण होईल ते म्हणजे गाडीवाडी संघाने या मॅच मध्ये. या चेंडूवरती हल्ला चढा लागलाय.
आणि बॉल वरती आहे बघूया, आणि कॅच घेतलेली आहे फायनल, एक नंबर कॅच घेतलेली आहे, जबरदस्त.
चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली, चेंडू जाणार का? झेल दुसऱ्या मध्ये कंप्लीट केला जातोय. फलंदाजाची खेळी समाप्त केली जाते आणि आता मात्र पंचशील देवगड सात संघ इथे मात्र बॅकफुटवर गेलाय. कारण हाची भूमिका बजावण्यासाठी कोणता खेळाडू असेल तो मैदानावरती येईल, पाहूया.
जय हनुमान टेंबोली घाडीवाडी एन्जॉय करताना विकेट गेल्यानंतर
त्या मॅच मध्ये जर पाहिलं गेलं तर गाडीवाडी संघाने पूर्णपणे वर्चस्व
वेल कॅच, जबरदस्त. चॅम्पियन ट्रॉफीचे आयोजक आलेले आहेत ते चेक करायला.
प्रयत्न केला गेलाय. मोठा फटका केला असता तर नक्की सहा धावांची बहर लागली असती या चेंडूवरती, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क नाही.
एल बी नाही, not out.
लाईव्ह मागील या मॅच मध्ये फुलटॉस चेंडू, या चेंडूवरती लाल दिले.
Dot ball, dot ball.
बलबुली पाहिलं म्हणजे गोलंदाजाच्या माध्यमातून धावसंख्या जाऊन पुढे.
जबरदस्त बॉलिंग चालू आहे.
या चेंडूवरती पुन्हा एकदा मिस झालाय, तिसरा झालाय.
बोल्ड, एक नंबर क्लीन बोल्ड झालेला आहे बॅट्समन.
स्लोवर गतीच्या चेंडूवरती फसवलं गेलाय फलंदाजाला आणि फलंदाजाची खेळी समाप्त केली जाते.
जबरदस्त बॉलिंग चालू आहे. विकेटवर विकेट नुसते दिसत आहे, शॉर्ट एक पण दिसत नाही ना, सिक्स दिसत आहे ना फोर दिसत आहे.
पूर्णपणे बॅकफुटवर गेलाय तो म्हणजे पंचशील देवगडचा संघ.
फक्त आणि फक्त जय हनुमान टेंभोली घाडीवाडीची एन्जॉयमेंट दिसत आहे.
आणि याचं कारण म्हणजे तुला पाठवलंय.
विकेट घेत सिक्स गेलेला आहे फायनली.
अकरावरती सहा धावांची गरज देखील लागले. या सहा धावा
दोन्ही टीमचं डिस डिस्कशन चालू आहे. बॅटिंगवाले विचार करत असेल सतरा धावा कसे करायचे आणि बॉलिंगचा विचार कसं विकेट पाडायची, कशी बॉलिंग करायची, आपण कोणाला बॉलिंग द्यायची. सहा बॉलमध्ये सतरा धावा पाहिजेत. बघूया आता काय होतं आहे.
या युद्धामध्ये कोण बाजी मारणार?
मित्रांनो, व्हिडिओ बघत असाल तर प्लीज व्हिडिओ बघून जाऊ नका पुढे.
जो चांगला खेळ करणार तो विजयाकडे वाटचाल करणार.
आता सहा बॉल सतरा रन पाहिजेत, तर बघूया होतात की नाही पंचशील देवगडकडून. आता बघूया पहिला बॉल आणि पहिला चेंडू मारला आणि हा अक्षयने कॅच घेतलेली आहे फायनली आणि विकेट पडलेली आहे.
पहिला चेंडू, या चेंडूवरती गोल झाला. चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक आणि गोल तुटला गेलाय. या चेंडूवरती जर पाहिलं गेलं फक्त टायमिंग अचूक होता, फटका चांगला होता, परंतु जर पाहिलं गेलं तर थोडीशी ताकद कमी पडली आणि त्याचमुळे अप्रतिम खेळ तुटला गेलाय.
निराश. पाच बॉल सतरा पाहिजेत. पहिलेच बॉलला पहिली विकेट गेलेली आहे. जबरदस्त. जय हनुमान टेंभोली घाडीवाडी एक नंबर. जबरदस्त बॉलिंग चालू आहे.
अक्षय गाडगेच्या माध्यमातून फलंदाजांना चेंडू चांगल्या प्रकारे इथे मात्र सेफ्टी करावी लागतील.
चला, ओ place place only one run, एक रन फक्त.
या चेंडूवरती एकेरी धाव आले, एकेरी धावाने समीकरण बदललंय. चार चेंडू सोळा खराब चेंडू टाकला.
चार बॉल सोळा रन
या चेंडूवरती एकेरी धाव आले, दुहेरी धावाचा प्रयत्न केला जाणार.
आणि प्लेट केला आहे आणि दोन रन, दोन रन, दोन रन आणि वाचला आहे.
बॅकवर्ड जातोय, डब्ल्यू दुहेरी धावाचा प्रयत्न करता, परंतु दोन धावा चित्त्याच्या चपराईने पूर्ण केल्या जात आहेत.
चौदा चौदा रन पाहिजे.
दोन धावाने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले.
तीन बॉल चौदा रन होतील की नाही मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं?
एकतीस धावा जिंकण्यासाठी गरज आहे अजून चौदा धावांची. इथे मात्र जितेंद्र जाधव मैदानावरती आलेत.
बघूया आता काय होतं आहे मॅचमध्ये. तीन बॉल चौदा
जितेंद्र जाधव आपल्या या स्पर्धेमध्ये स्वंश. या चेंडूवरती मोठा फटका आला.
आणि हा शॉट मारलेला आहे आणि आणि बाउंड्रीच्या बाहेर मिसफील्ड.
चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक याला मिस करून चेंडू फरार झालाय. सीमारेषा पार, चौकार, चार धावांसाठी.
फिल्डरने फिल्डिंग ट्राय केली पण मिसफील्ड झाला बॉल बाउंड्री लाईन.
या चार धावांनी पुन्हा मॅच मध्ये आलाय. धावसंख्या जाऊन पोहोचले पस्तीस धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
आणि आता पाहिजे दोन बॉल दहा रन, दोन बॉल दहा रन.
जिंकण्यासाठी गरज आहे दोन चेंडू आणि दहा धावांची. दोन चेंडू चालताय असणाऱ्या या मॅच मध्ये.
मित्रांनो, आता काय होईल सांगता येत नाही. दोन बॉल दहा रन होतील की नाही माहीत नाही, पण तुम्ही व्हिडिओ सोडून कुठे जाऊ नका.
या स्पर्धेमध्ये गणेश इलेव्हन संघ या संघाचा इथे मात्र आगमन झालाय. या स्पर्धेमध्ये आपल्या हा चेंडू बिंदास चेंडू हवा.
मला बॉलिंग टाकतोय आणि बॉल टाकला आणि हा बाहेर गेला.
या चेंडूवरती मोठा कव्हर केला जातो. चेंडूला पाठवला
नाही, four runs, four runs boundary लाईनच्या बाहेर.
सीमारेषा पार, चौकार, चार आता मात्र जिंकण्यासाठी गरज आहे एक चेंडू आणि सहा धावांची.
आज चौकार गेलेला आहे आणि एक बॉल सहा रन पाहिजेत. बॉलरने काळजीपूर्वक बॉलिंग केली पाहिजे, डॉट काढला पाहिजे किंवा नॉर्मल साधा बॉल टाकला तरी चालेल किंवा त्याला गुड लेंथ येत असेल तर त्याने तो ट्राय करावा किंवा यॉर्कर.
एक चेंडू सहा धावा.
बघूया आता काय होतं. एक बॉल सहा रन होईल की नाही मित्रांनो, बोला काहीतरी, तुम्हाला काय वाटतं? एक बॉल सहा रन, टाईट फिल्डिंग चालू आहे जय हनुमान टेंभोली घाडीवाडीची. एक बॉल सहा रन होतील की नाही शंका आहे.
या चेंडूवरती षटकार जर मारला तर त्यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय.
बॅट्समन पण एकदम घाबरलेला आहे, आता दगदग होत आहे बॅट्समनच्या छातीत दगदग व्हायला लागलाय.
बक्षिसाची लाईन मोठं केली जाते. एक चेंडू सहा धावांची गरज. एक चेंडू सहा धावा.
एक बॉल सहा होतील की नाही.
हा चेंडू नक्कीच निर्णय करणार आहे आणि पंचांकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलाय.
कॅप्टन फिल्डिंग लावत आहे जय हनुमान टेंभोली घाडीवाडीचे कॅप्टन.
म्हणजे एक वेळा सातशे रुपयाचा पारितोषिक जिंकण्याची नाभी संधी आहे.
बॉल टाकला, अरे बॉलरने बॉल टाकला नाही, थोडासा तो पण घाबरला असेल.
गोलंदाजावरती काठीवरती आत्मविश्वासाने कामगिरी करावी लागेल.
एक बॉल सहा रन म्हणजे व्यवस्थित टाकला पाहिजे, घाबरू नकोस.
आत्मविश्वास पाहायला मिळतोय फलंदाजाच्या बॅटमध्ये.
आरामात आरामात आरामात. अरे वा, एक नंबर. आणि यॉर्कर यॉर्कर टाकलेला आहे. तुला मगाशीच बोललो यॉर्कर टाकला पाहिजे. आणि जय हनुमान टेंबोली गाडीवाडी ही टीम जिंकलेली आहे.
परंतु अप्रतिम सामना बघायला गेला. तेरे जीत से दिल होता, तेरे हार की चर्चे. नक्कीच कमालीचं प्रदर्शन राहिलं पंचशीला देवगड संघामध्ये.
जबरदस्त, सगळे एन्जॉय करताना त्यांचे खेळाडू त्या टीमचे.
चांगली कमालीची कामगिरी राहिली.
एक नंबर मॅच झाली. चला, जय हनुमान टेंबोली गाडीवाडीचं त्यांनी हॅट्रिक घेतली.
धनादेश देऊन त्यांना सन्मानित केलं जातंय.
हे हर्षद बघा, आता पण मीच वाटतोय.
प्रीतम सारंगच परत जेवणाची सोय पण तोच करता. प्रीतम सारंग ससू उर्फ ससू.
हे झाले का सर्व?
सगळे इथं जेवायला बसले मंडळी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल, मॅच तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन जे सबस्क्रायबर असतील माझ्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण नेक्स्ट किंवा टुमारो किंवा दुसऱ्या पार्टमध्ये भेटूया. आता उद्या आमचे गावी समाजाचे मॅची आहेत, ते पण असतील, त्यांच्यात कुठले कुठले आमच्या गावातले गावी समाजातले टीम येणार आहेत ते तुम्हाला दाखवीनच उद्या मला टाईम भेटला तर. पण आजची मॅच तुम्हाला आवडली असेल नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मंडळी, बाय बाय.